सिन्नर–निफाड राज्य मार्ग क्रमांक 27 वर बनवण्यात आलेले गतिरोधक चालकांसाठी डोकेदुखी ठरत आहेत. पांढरे पट्टे नसल्याने हे गतिरोधक दिसत नसल्यानं अपघातांना आमंत्रण मिळत असल्याचा आरोप करण्यात येतोय. सिन्नर, बारगाव पिंपरी, शिवरे फाटा मार्गे निफाड या राज्य मार्गावर विविध ठिकाणी गतिरोधक टाकण्यात आले आहेत. मात्र या गतिरोधकांवर पांढरे पट्टे न मारल्याने ते वाहने चालवताना अचानक समोर येतात आणि त्यामुळे अनेक अपघात झाल्याची तक्रार स्थानिकांकडून व्यक्त होत आहे. बारगाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय गोसावी यांनी या गंभीर समस्येकडे लक्ष वेधत सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता सागर बांगरे यांना निवेदन दिलं आहे. कानडीमळा, निमगाव, केपानगर, हिवरगाव, माळसाकोरे आणि इतर गावांमध्येही अशीच परिस्थिती असल्याचे त्यांनी निवेदनात नमूद केले. चालकांना हे गतिरोधक दिसत नसल्याने छोटे मोठे अपघात दररोज घडत आहेत. काहींना गंभीर दुखापत तर काहींना जीव गमवावा लागल्याचेही सांगण्यात येते. विशेषतः रात्रीच्या वेळी वाहनांचा वेग जास्त असल्यामुळे धोका अधिक वाढतो. अपघात रोखण्यासाठी या गतिरोधकांवर त्वरित पांढरे पट्टे मारावेत, तसेच कॅट आयज आणि ब्लिंकर्स बसवावेत, अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. या निवेदनाची प्रत जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी नाशिक यांनाही देण्यात आली आहे. स्थानिक नागरिकांच्या या मागणीवर प्रशासन काय कारवाई करते याकडे आता सर्वांचे लक्ष लागले. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, सिन्नर.